नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधीच्या संदर्भातली एक अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे आणि तीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, शेतकरी बांधव हे विसाव्या हप्त्यानंतर आता पीएम किसानच्या एकविसाव्या हप्त्याची वाट पाहत होते. हा एकविसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार याची शेतकऱ्यांना चिंता लागली होती. तर मित्रांनो, आता ही चिंता मिटलेली आपल्याला दिसून येत आहे, कारण आता पीएम किसान सन्मान निधीच्या एकविसाव्या हप्त्याचे पैसे लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. मित्रांनो, तारीख काय ठरलेली आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत, सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. अर्ध्यावरती हा व्हिडिओ तुम्ही सोडून गेला तर या पूर्ण माहिती तुमच्यासाठी नुकसानदायक सुद्धा ठरू शकते आणि तुम्हाला पीएम किसान सन्मान निधीच्या एकविसाव्या हप्त्यापासून वंचित देखील ठेवू शकते. त्यामुळे विनंती करतो की व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या majhi mahiti या युट्यूब चॅनलला तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, जास्त वेळ न घेता ही सविस्तर माहिती आपण पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता बुधवारी म्हणजेच तारीख एकोणावीसला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. योजनेअंतर्गत राज्यातील नोंदणीकृत सत्त्याण्णव लाख शेतकऱ्यांपैकी नव्वद लाख एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, त्या सोलापूर जिल्ह्यातील चार लाख नव्वद हजार पाचशे सहासष्ट शेतकरी आहेत. तसेच याच महिन्याअखेर राज्य सरकारकडूनही तेवढीच रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस पूर्वी राज्य ज्यांच्या नावे शेतजमीन आहे असे शेतकरी प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेसाठी पात्र आहेत. त्या अंतर्गत राज्यातील सत्त्याण्णव लाख शेतकऱ्यांची नोंदणी झाली आहे. राज्यातील नव्वद लाख एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांना एक विसावा हप्ता मिळणार आहे. अतिवृष्टी व पुरामुळे अडचणीत शेतकऱ्यांना अडचणीतील शेतकऱ्यांना केंद्राच्या हप्त्यानंतर नोव्हेंबर अखेर राज्याचाही दोन हजार रुपयांचा हिस्सा मिळणार आहे. दरम्यान आता एका कुटुंबातील एकाच शेतकऱ्यास केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी आणि राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून दरवर्षी प्रत्येकी सहा हजार रुपये मिळणार आहेत. मात्र एकाच सातबारा उतारावरील क्षेत्र पती पत्नीच्या नावे असेल तरी देखील त्यापैकी एकालाच म्हणजे त्या महिलेस सन्मान निधी मिळणार आहे. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील नऊ हजार चारशे शेतकऱ्यांचा लाभ कायमचा बंद झाला आहे. मित्रांनो, अतिवृष्टीची भरपाई दुसऱ्या बँकेत वीस नोव्हेंबरपर्यंत ई के वाय सी करा. मित्रांनो, अतिवृष्टी व पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी बँक पासबुक, सातबारा उतारा तलाठ्यांकडे दिला, पण अनेक शेतकऱ्यांची भरपाई दुसऱ्याच बँकेत जमा झाली आहे. ज्या शेतकऱ्यांना अद्याप भरपाई मिळालेली नाही त्यांनी गावातील आपले सरकार सेवा केंद्रातून जाऊन चौकशी करावी. ज्यांची ई के वाय सी राहिली आहे त्यांना तेथेच ही प्रक्रिया पूर्ण करता येणार आहे. आपल्या सरकार सेवा केंद्रावर आपली भरपाई आली की नाही, मंजूर किंवा वितरित झालेली की झालेली की रक्कम कोणत्या बँकेत जमा झाली हे समजणार आहे. ज्यांना भरपाई वितरित झाली पण खात्यात जमा झाली नाही त्यांना वीस नोव्हेंबरपर्यंत ई के वाय सी करून घ्यावीच लागणार आहे.